अडचणी येतील मार्गात, संयमाने सातत्य राखा कर्मात. आयुष्य हे वजन काट्यासारखं असतं. एका बाजूला मेहनत, दुसऱ्या बाजूला यश असतं. तुम्ही मेहनत टाकली की यशाचं पारडं खाली झुकतं. ही बाब तूळ राशीच्या जातकांनी लक्षात घ्यावी. या महिन्यात संतुलन ठेवा, संयम ठेवा आणि जग जिंका. नमस्कार, मी astroguru डॉक्टर ज्योती जोशी सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. ऑक्टोबर 2025 या महिन्याचं राशी भविष्य आपण बघत आहोत. तूळ राशीच्या जातकांसाठी महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांचे व्यक्तिमत्व या काळात आकर्षक दिसेल. लोक तुमचं म्हणणं नक्कीच ऐकतील, परंतु तुम्ही देखील थोडं शहाणपणाने बोलायला हवं. जास्त बोलणं देखील योग्य नाही, परंतु योग्य ठिकाणी प्रभावी बोला. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने राशीस्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. तुमचे राशीस्वामी शुक्रदेव या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात लाभस्थानात विराजमान असून ते तुम्हाला लाभ प्राप्त करून देतील. मात्र दुसऱ्या आठवड्यात 9 तारखेला ते निचीचे होणार आहेत. थोडेसे अधिक परिश्रम करून संयम ठेवून तुम्हाला जग जिंकायचे आहे, ही बाब लक्षात घ्या. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते. मंगळदेव या काळात तुमच्या राशीत विराजमान आहे. धन अधिपती जेव्हा राशीत विराजमान असतो तेव्हा व्यक्ती जास्तीत जास्त धनप्राप्तीचा विचार करतो, त्यावर मार्ग शोधतो, यश मिळवतो. त्यामुळे या काळात पैशांच्या आवकची स्थिती स्थिर राहील. खर्चावर नियंत्रण ठेवायला हवं. कुटुंबात छोट्या छोट्या गोष्टीमुळे वाद होऊ शकतात, तिथे तुमची गोडवाणी कामी येईल. तुमचं एक स्मित हास्य देखील वातावरण आनंदी करू शकतं, हे लक्षात घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीच्या जातकांना या महिन्यात परिश्रम करावेच लागणार आहेत. शॉर्टकटचा मार्ग तुम्ही निवडू नका, कारण हा महिना तुम्हाला कर्मयोगी बनवणारा आहे. लहान मोठे प्रवास घडून येतील. एखाद्या कामासाठी केलेला प्रवास तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. विशेष बाब म्हणजे तुमचे परिश्रम अधिपती गुरुदेव या महिन्यात पंधरवाड्यात उच्चीचे असणार आहेत. तुम्ही जे काही कराल त्यातून अचानक अनपेक्षितपणे लाभ होण्याची संधी तुमच्यासाठी निर्माण होणार आहे. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. वास्तु, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता घरात सजावटीची कामं होतील. काही जातक घराचं नूतनीकरण करू शकतात.
वाहन वापरताना काळजी घ्या. आईच्या आरोग्याकडे लक्ष द्या. आईचं समाधान हेच आपलं भाग्य असतं. वास्तूचे शुभयोग देखील तुमच्यासाठी निर्माण होत आहे. त्यामुळे ज्या जातकांचं त्या दृष्टीने नियोजन असेल त्यांनी ऑक्टोबरच्या दुसऱ्या पंधरवाड्यात नोव्हेंबर महिन्यामध्ये अधिक प्रयत्न करावे. तुमची स्वप्नपूर्ती नक्कीच घडून येईल. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी हा काळ अत्यंत उत्तम म्हणता येईल. शिक्षणामध्ये तुम्ही मनाशी एखादं उद्दिष्ट ठरवाल की अभ्यासात ही उंची गाठायची आहे, त्यानुसार परिश्रम देखील कराल, ज्यामुळे अभ्यासात तुम्ही प्रगती करू शकणार आहात. प्रेमवीरांच्या बाबतीत सांगायचं झाल्यास कधी थोडेसे रुसवे फुगवे, कधी मनसोक्त गप्पा अशी परिस्थिती राहील. त्यामुळे तुमचं नातं मजबूत बनेल. संततीकडून आनंददायक बातम्या मिळतील. विवाह इच्छुकांसाठी विवाह जुळवून नेण्याचे शुभयोग निर्माण होत आहे. प्रत्यक्ष विवाह संपन्न होण्याचे योग मात्र डिसेंबर महिन्यात निर्माण होऊ शकतील. वैवाहिक दाम्पत्याच्या बाबतीत सांगायचं झाल्यास तुम्हाला वैवाहिक सौख्य मनपूर्वक टिकवून ठेवावं लागेल. थोडा संयम ठेवा, थोडं बोलण्यावर नियंत्रण ठेवा, कुटुंबाला सांभाळून ठेवा हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता तुमच्या षष्ठ स्थानात वक्री शनिदेव आणि नेपच्यून विराजमान आहे. त्यामुळे थोडासा थकवा जाणवेल, तणाव जाणवेल, म्हणून तुम्ही थोडी विश्रांती घ्या. परंतु या काळात तुम्ही प्रगतीच्या दिशेने कार्यरत राहणार आहात. कर्ज हळूहळू कमी होत असतं. शत्रू तुम्हाला त्रास देण्याचा पूर्ण प्रयत्न करतील, परंतु तुमचं भाग्य त्यांना यश मिळू देणार नाही. तरीही थोडं जागरूक राहायला हवं. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता जे तूळ जातक नोकरी करत आहेत त्यांना या काळात नवीन जबाबदाऱ्या मिळतील. तुमच्या कामावर वरिष्ठ प्रभावित होणार आहेत. व्यावसायिक जातकांना नवीन करार, नवीन प्रोजेक्ट मिळतील. सर्व्हिस सेक्टरमध्ये कार्यरत असलेल्या जातकांना आपल्या ग्राहकांकडून कौतुक प्राप्त होईल. थोडक्यात या सर्व आघाड्यांवर हा महिना तुमच्यासाठी शुभ म्हणता येईल. या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा. शेतकरी बंधू भगिनींच्या दृष्टीने विचार केला असता हवामानात अनिश्चितता राहील, मात्र या काळात तुम्ही प्रचंड परिश्रम करणार आहात. शेती हीच खरी शक्ती आहे हे तुम्ही सिद्ध कराल. ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने विचार केला असता या काळात तुमचं मन जुन्या आठवणींमध्ये रमेल, जुन्या गोष्टी आठवतील. मात्र आरोग्याची काळजी घ्या. जुन्या मित्रमैत्रिणींसोबत गप्पा गोष्टी करा, ते लाभदायक राहील.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने तूळ जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी भरलेला आहे. महिन्याच्या सुरुवातीला तुमचे राशी स्वामी लाभस्थानात विराजमान आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. तुमच्या भाग्यस्थानात गुरुदेव स्वतः विराजमान आहे. 2 तारखेला भाग्य अधिपती तुमच्या राशीत येणार आहे. महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात गुरुदेव तुमच्या कर्मस्थानात येऊन उच्चीचे होणार आहेत. भाग्यस्थान, कर्मस्थान, लाभस्थान, तुमचे व्यक्तिमत्व, पंचमस्थान, षष्ठस्थान हे सर्व या काळात सकारात्मक होणार आहेत. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कर्मात अचानक काहीतरी अडचणी येतील, परंतु कर्म थांबवणं म्हणजे अपयशाला आमंत्रण देण्यासारखं असतं. त्यामुळे अडचणी आल्या तरी धीर ठेवा, संयम ठेवा, यश तुम्हाला मिळणार आहे. महाभारतात अर्जुनाने गीतेचं ज्ञान मिळाल्यानंतर युद्धाचा निर्णय घेतला. त्याच्या मनात अनेक शंका होत्या, परंतु कृष्णाने सांगितलं की तू केवळ कर्म कर, त्याचे परिणाम माझ्यावर सोड. ही बाब तूळ राशीच्या जातकांनी या काळात लक्षात घ्यायला हवी. किंबहुना ही बाब सदैव लक्षात ठेवावी की कामात अडचणी येत राहतील, परंतु तुमचे प्रयत्न, तुमचा विश्वास तुम्हाला विजय मिळवून देईल. लाभ व इच्छापूर्ती या दृष्टीने या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात तुमचे राशी स्वामी शुक्रदेव लाभस्थानात विराजमान आहे, जी अत्यंत शुभदायक स्थिती मानली जाते. मात्र दुसऱ्या पंधरवाड्यात तुमचे थोडे खर्च वाढतील, हातातोंडाशी आलेला घास पुढे सरकेल. आपलं काम होईल की नाही असे प्रश्न मनात निर्माण होतील, मात्र तरी देखील आनंदी राहा. या नाही तर पुढील महिन्यात तुमच्या इच्छांची पूर्ती होणार आहे. व्यय व परदेशगमन या दृष्टीने तुमचे लाभेश व्ययस्थानात विराजमान आहे, त्यामुळे अनपेक्षित खर्च निर्माण होणं, घर, वाहन, कागदपत्र याच्याशी संबंधित खर्च निर्माण होण्याची शक्यता आहे. मोठ्या प्रवासाची शक्यता आहे. प्रवास करताना कदाचित पेपरवर्क व्यवस्थित नसल्यामुळे विलंब घडून येण्याची शक्यता देखील आहे. तूळ राशीच्या जातकांनी एकच बाब लक्षात घ्यावी की संतुलन हेच सामर्थ्य आहे आणि संयमात विजय प्राप्त होईल. तुम्हाला देखील या शास्त्राचा, ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करायचा असेल तर आपल्या या चॅनलवर ज्योतिष प्रवीण, ज्योतिष विशारद या नावाच्या प्लेलिस्ट आहेत. किंबहुना तुम्ही जर संस्थेत प्रवेश घेतला तर आमचे मोफत, सहज आणि ऑनलाईन कोर्सेस सुरू आहेत, ज्याद्वारे या शास्त्राचा शास्त्रशुद्ध पद्धतीने अभ्यास करू शकता. म्हणजे प्रत्येक वेळी ज्योतिषाकडे जाण्यापेक्षा तुम्ही आपल्या कुंडलीचा अभ्यास स्वतःच करू शकता. छोटे छोटे प्रश्न घरीच सोडवू शकता. आयुष्य हे सुखदुःख उतार चढावांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्ण सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस हा प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात.
हे सर्व मुख्यतः चंद्राच्या गोचरवर ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीसाठी या महिन्यातील 5, 14 आणि 23 हे शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील. 3, 11, 21 हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील, म्हणून तशी मानसिकता तयार करून वाटचाल करा. ज्योतिषशास्त्रात छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. आपल्या या चॅनलवर आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्ती सामूहिक उपाय साधना सातत्याने करीत आहेत. 146 गायत्री मंत्रांपैकी रोज एक मंत्र आपण आपल्या या 5,30,000 संख्या असलेल्या कुटुंबात देत आहोत. प्रत्येक ज्योतिषप्रेमी स्वतंत्ररित्या मंत्र करीत आहे की ज्याचा देशासाठी सामूहिक उपयोग होईल. कम्युनिटीमध्ये आपण रोज एक मंत्र शेअर करतो, त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा, उपाय करावा. ऑक्टोबर 2025मध्ये कोजागिरी पौर्णिमा, नवरात्र, दसरा, लक्ष्मीपूजन, नरक चतुर्दशी, दिवाळी, भाऊबीज असे एकामागून एक उत्साह आहे. काळ शुभ आहे, पण ग्रहस्थिती प्रत्येक राशींवर वेगवेगळे परिणाम देते. त्यामुळे राशीनुसार आपण उपाय, मंत्र, घरात करायची पूजा, वैदिक साधना आणि ब्रेसलेट धारण करू शकतो. तुम्ही कमळाचं फूल आणि साखर दान करायला हवी. ओम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करावा. पौर्णिमेला, कोजागिरी पौर्णिमेला लक्ष्मीपूजन करायला हवं, तसंच श्रीसुक्ताचं पठण करायला हवं. याशिवाय तुम्ही लव स्टोन ब्रेसलेट देखील धारण करायला हवं. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध आहे. ब्रेसलेटसोबत धारण करण्याचा विधी, मंत्र आणि माहिती पाठवण्यात येईल. अशा पद्धतीने ऑक्टोबर 2025 हा महिना तूळ जातकांसाठी कसा राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.